श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी Ashwini स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या दहा जुलैला गुरुवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे. जी आषाढ महिन्यामध्ये पौर्णिमा येते तर ती गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपली गुरुची सेवा करायची असते आणि त्यासोबतच काही उपायसुद्धा करायचे असतात. तर बघा, पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय शुभ मानली जाते. त्याचबरोबर आपल्या घरातील नकारात्मकता असेल, आपल्या घराला लागलेले वाईट दोष असतील, आपल्या मुलांना झालेली नजरबाधा असेल, तर बघा आपल्या मुलांना नजरबाधा ही खूप लगेच होत असते. अगदी तुमचा मुलगा शाळेमध्ये खूप हुशार आहे तर एखाद्या व्यक्तीनं त्याचं कौतुक केलं तर त्या व्यक्तीची नजर आपल्या मुलाला लागत असते. त्यामुळं आपल्या मुलाचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा तो मुलगा चिडचिडेपणा करतो, हट्टीपणा करायला लागतो. तर अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या मुलांच्या बाबतीत घडत असतात. आणि ही जी पौर्णिमा तिथी आहे तर ती मुलांचा सर्व हट्टीपणा, चिडचिडेपणा किंवा मुलांना लागलेले दोष हे नष्ट करण्यासाठी, काढून टाकण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. आता बघा, गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय शुभ असणार आहे, कारण की या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची म्हणजेच स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. तर बघा, तुमच्याकडे जर फोटो असेल, मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे, त्यांची सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. स्वामींना पिवळ्या रंगाची फुलं, नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, संध्याकाळची जी वेळ आहे तर ती आपल्या घरातून नकारात्मकता काढण्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि शुभ ठरत असते. म्हणून प्रत्येक आपल्या मुलांचे दोष दूर करण्यासाठी जे आपण उपाय करतो तर ते आपल्याला नेहमी संध्याकाळच्या वेळी करायचे असतात. तर बघा, हा जर उपाय तुम्ही केला तर तुमच्या मुलांवर कधीही वाईट संकट येणार नाहीत. तुमच्या मुलांचा चिडचिडेपणा, हट्टीपणा गायब होऊन जाईल. तुमच्या मुलांची प्रगती होईल, व्यवसायामध्ये होईल, नोकरीमध्ये होईल किंवा तुमच्या मुलांची शिक्षणात प्रगती होईल. असा हा अत्यंत साधा सोपा उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरुची सेवा करतो आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो आणि अशाच दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तर प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तुम्हाला जर दोन मुलं असतील तर त्यासाठी तुम्हाला दोन वेगवेगळे उपाय करायचे आहेत. म्हणजे बघा, त्यासाठी तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या दोन वाट्यांमध्ये घ्यायच्या आहेत. तर बघा, हा जो उपाय करण्यासाठी आहे तर तो तुम्हाला प्रत्येक मुलासाठी एक वाटी असा भात शिजवून घ्यायचा आहे.
या भातामध्ये तुम्हाला तेल किंवा मीठ अजिबात टाकायचं नाही. अळणी भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, दोन मुलं असतील तर दोन वाट्या भात शिजवा आणि एक मुलगा असेल तर एक वाटी भात शिजवा. त्यानंतर तुम्हाला यासाठी लागणार आहे तीन काळे मिरी आणि त्यासोबतच तीन लाल मिरच्या, ज्या देठासहित असाव्यात, खणखणीत वाळलेल्या अशा असाव्यात. या तीन वस्तू तुम्हाला लागणार आहेत. तर बघा, आता हा उपाय कसा करायचा. भात शिजवून घेतल्यानंतर तुम्हाला तो वेगवेगळ्या वाट्यांमध्ये काढून घ्यायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं दही असेल तर थोडंसं दही टाकायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला तीन काळे मिरी ठेवायच्या आहेत, त्यासोबतच तीन लाल मिरच्या ठेवायच्या आहेत किंवा एक लाल मिरची ठेवली तरीही चालेल. या वस्तू दोन ताटांमध्ये तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तुमच्या दोन्ही मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेला तोंड येणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे आणि तुमच्या मुलांना तुमच्यासमोर बसवून हा जो भात आहे तर तो तुम्हाला तुमच्या मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे, म्हणजे ओवाळून घ्यायचा आहे. आणि ओवाळून घेतल्यानंतर तुम्हाला हा जो भात आहे तर तो अगदी सुनसान जागेवरती एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे, जिथे पक्षी म्हणा कीटक म्हणा येतील आणि हा भात खाऊन जातील. तर अशा पद्धतीनं तुम्हाला आपल्या मुलांवरून हा भात उतरवून घ्यायचा आहे. तर बघा, उतरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं मनामध्ये म्हणा किंवा तुमच्या मुलांना येणाऱ्या जाणाऱ्याची नजर, जी वाईट नजर लागलेली आहे तर ती दूर होऊ देत, नष्ट होऊ देत, निघून जाऊ देत असं तुम्हाला तुमच्या मनामध्ये म्हणायचं आहे आणि हा भात उतरवून एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे. तर पहिल्यांदा एका मुलाला बसवा, या पद्धतीने उतरवून घ्या. दुसऱ्या मुलाला बसवून नंतर उतरवून घेतलेला दोन्ही भात वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला नेऊन टाकायचा आहे. तर अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, यामुळं आपल्या मुलांचा चिडचिडेपणा, हट्टीपणा, जग पण दोष लागलेले आहेत, नजरबाधा झालेली आहे तर ते सर्व चुटकीसरशी गायब होतात. तर हे जे उपाय जे आहेत तर ते अतिशय प्रभावी मानले जातात, म्हणून प्रत्येकानं आवर्जून हा जो उपाय आहे तर तो नक्की करून पहा. यामुळे शंभर टक्के तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला बदल झालेला पाहायला मिळेल. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो प्रत्येक आईने आवर्जून करायचा आहे. जर मुलं शाळेला बाहेरगावी असतील, शिक्षणासाठी बाहेर असतील तर त्यांच्या फोटो समोर ठेवायचा आहे आणि त्या फोटोवरून तुम्हाला हा भात तीन वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि नंतर झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही उपाय नक्की करून पहा. तर माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.